नमस्कार, महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आपण या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून महाराष्ट्रातील विविध लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेत आहोत. या महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलवरती आपण रोज एक नवीन व्हिडिओ अपलोड करत असतो आणि तो अपलोड केलेला व्हिडिओ तुम्हाला समजावा, तुमच्या मोबाईलवरती नोटिफिकेशन यावं यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. आज आपण एका नवीन लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. परभणी लोकसभा मतदारसंघ. या परभणी लोकसभा मतदारसंघाअंतर्गत 6 विधानसभा मतदारसंघ येतात. परभणी जिल्ह्यामध्ये विधानसभेचे 4 विधानसभा मतदारसंघ आहेत आणि म्हणून बाजूच्या जालना जिल्ह्याचे 2 विधानसभा मतदारसंघ या परभणी लोकसभा मतदारसंघाला जोडलेले आहेत. आता परभणी जिल्ह्यातील जिंतूर, गंगाखेड, परभणी आणि पाथरी हे 4 विधानसभा मतदारसंघ या परभणी लोकसभा मतदारसंघाअंतर्गत येतात आणि तसेच जालना जिल्ह्यातील घनसावंगी आणि परतूर हे 2 विधानसभा मतदारसंघ या परभणी लोकसभा मतदारसंघाअंतर्गत येतात. आता आपण मागील लेक्चरमध्येच बघितलं होतं की मतदारसंघ पुनर्रचना आयोगाने जर एखाद्या जिल्ह्यामध्ये 6 विधानसभा मतदारसंघ नसतील तर बाजूच्या जिल्ह्यातील काही मतदारसंघ घेऊन तो लोकसभा मतदारसंघ 6 विधानसभा मतदारसंघांचा मिळून बनवलेला आहे. आता इथं परभणी जिल्ह्यात 6 विधानसभा मतदारसंघ नसल्या कारणाने जालना जिल्ह्यातील घनसावंगी आणि परतूर हे 2 विधानसभा मतदारसंघ या परभणी लोकसभा मतदारसंघाला जोडलेले आहेत. आता 2019च्या निवडणुकीमध्ये या परभणी लोकसभा मतदारसंघातून शिवसेनेचे संजय जाधव हे विजयी झाले होते. त्यांना 5,38,941 मते मिळाली होती आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे राजेश विटेकर यांना 4,96,742 मते मिळाली होती आणि वंचित बहुजन आघाडीचे आलमगीर खान यांना 1,49,946 मते मिळाली होती. आता या लोकसभा मतदारसंघामध्ये तिरंगी लढत झालेली दिसून येते आपल्याला आणि फार मोठ्या प्रमाणावरती वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराने इथे मते मिळवलेली आहेत आणि त्याचा प्रभाव कुठेतरी आपल्याला आघाडीची मतं विभाजित झालेली असल्याचं आपल्याला दिसून आलं. आणि अवघ्या 42,199 मतांनी संजय जाधव यांचा विजय झाला होता.
तर वंचित बहुजन आघाडी 2024च्या लोकसभा मतदारसंघामध्ये निवडणुकीमध्ये जर आघाडीच्या बाजूनं असेल तर साहजिकच त्याचा फायदा आघाडीच्या उमेदवाराला इथं होईल असं आपल्याला लक्षात येते. सध्या संजय जाधव हे ठाकरे गटाकडून आहेत, ठाकरे गटामध्ये आहेत आणि यावरून आघाडीचा उमेदवार नक्कीच 2024च्या लोकसभा निवडणुकीमध्ये संजय जाधवच असतील आणि युतीचे उमेदवार आता राजेश विटेकर हे अजितदादा बरोबर जातील का शरद पवारांच्या गटाबरोबर, परंतु ही जागा ठाकरे गटाला असल्या कारणाने राजेश विटेकर हे नक्कीच अजित पवार गटाकडून जातील आणि एकूणच युतीची जागा ही कोणत्या राजकीय पक्षाला सुटेल यावरती ह्या मतदारसंघाचं गणित 2024चं अवलंबून असेल. आता या लोकसभा मतदारसंघाअंतर्गत येणाऱ्या विधानसभा मतदारसंघाचा आपण आढावा घेऊयात. परभणी जिल्ह्यातील जिंतूर विधानसभा मतदारसंघामधून भाजपच्या मेघना बोर्डीकर ह्या 2019च्या विधानसभा निवडणुकीमध्ये विजयी झाल्या होत्या. गंगाखेड विधानसभा मतदारसंघातून रासपचे रत्नाकर गुट्टे विजयी झाले होते. त्यानंतर परभणी विधानसभा मतदारसंघातून राहुल पाटील हे शिवसेनेचे उमेदवार विजयी झाले होते. पाथरी मतदारसंघातून सुरेश वरपुडकर हे काँग्रेसचे उमेदवार विजयी झाले होते. आणि जालना जिल्ह्याअंतर्गत येणारे दोन विधानसभा मतदारसंघ, ज्यामध्ये घनसावंगी विधानसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेसचे राजेश टोपे विजयी झाले होते. परतूर मतदारसंघातून बबनराव लोणीकर हे भाजपचे उमेदवार विजयी झालेले आहेत. आता 2019च्या विधानसभा निवडणुकीच्या माध्यमातून या येणाऱ्या 6 विधानसभा मतदारसंघावर कोणत्या राजकीय पक्षाचा प्रभाव आहे, तर आपल्याला इथं दिसून येत आहे की भाजपचे 2 मतदारसंघावरती प्रभाव दिसतोय, काँग्रेसचा एका मतदारसंघावर प्रभाव आहे, शिवसेनेचा परभणी मतदारसंघावर प्रभाव आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे राजेश टोपे हे घनसावंगीतून आमदार आहेत. आणि आघाडी आणि युतीचा जर विचार केला आपण तर मेघना बोर्डीकर आणि बबनराव लोणीकर हे भाजपचे आहेत आणि त्यानंतर शिवसेनेचे राहुल पाटील हे जरी शिवसेनेचे असले तरी हे कोणाकडे बरोबर आहेत, तर हे ठाकरे गटाबरोबर आहेत.
आणि रासपचे रत्नाकर गुट्टेकर. आता रासपचं आणखी स्पष्ट झालेलं नाही आहे की युतीबरोबर जायचं आहे की आघाडीबरोबर, म्हणून रासप हा आपण इथं न्यूट्रल पकडूयात. आणि राहुल पाटील हे ठाकरे गटाबरोबर आहेत, सुरेश वरपुडकर काँग्रेसचे आहेत आणि राष्ट्रवादीचे राजेश टोपे. आता हे 3 मतदारसंघावर आपल्याला आघाडीचा प्रभाव दिसतोय, 2 वरती युती आहे आणि रासपचं गंगाखेडचं आणखी नक्की सांगता येत नाही. एकूणच 3 मतदारसंघावरती पकड ही आघाडीची आहे आणि चौथा कोणत्या बाजूने असेल हे आपल्याला सध्या तरी सांगता यायचं नाही. आणि ठाकरे गटाचे संजय जाधव हेच इथून खासदार आहेत, त्यामुळं पुन्हा एकदा संजय जाधव निवडून येतील का हे 2024च्या लोकसभा मतदारसंघ निवडणुकीमध्ये आपल्याला बघायला मिळेल. तर थांबूया आज आपण इथे. धन्यवाद.